संशयित गुन्हेगार हर्षद पाटणकर हा MPDA अंतर्गत तुरुंगातून दुपारी 3 वाजेच्या दरम्यान सुटला असता हर्षदच्या समर्थकांनी आणि त्याची साधू वासवानी रोड, आंबेडकर चौक, शरणपूर रोड परिसरामध्ये 20 ते 25 बाईकस्वारांनी रॅली काढली. या रॅलीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. सोशल मीडियावर देखील त्याचं स्वागत करण्यात आलं. मात्र पोलिसांनी हर्षदभाईला ताब्यात घेत पुन्हा तुरुंगात पाठवण्याची सुरुवात केली. त्याचबरोबर इतर असलेले 5 ते 6 साथीदार यांना देखील तुरुंगात पाठवण्यात आल्याचं समजतंय. यामध्ये 2 तडीपार गुंड देखील होते अशी माहिती पोलिसांच्या निदर्शनास आली. पोलीस आयुक्तांनी कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी खपवून घेतली जाणार नाही असे आदेश काढले आणि अशी मिरवणूक काढणाऱ्यांवर देखील बंदी आहे. त्यामुळे इतर गुन्हेही दाखल करण्यात आल्याचं समजतंय. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.